नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर शुभांगी राठी. आपण पाश्चिमात्य राजकीय विचारवंत प्लेटोच्या संदर्भात अभ्यास करत असताना न्यायविषयक सिद्धांत कशाला म्हटलेला आहे याचा विचार आपण मागच्या भागात केला. कारण प्लेटोने दी रिपब्लीक या आपल्या ग्रंथामध्ये न्यायविषयक विचार मांडत असताना त्या काळामध्ये अस्तित्वात असलेल्या न्यायविषयक तीन सिद्धांताचं खंडन केलेलं आहे. आता ते जे तीन सिद्धांत, याच्यामध्ये एक परंपरागत सिद्धांत आपण बघितलेला आहे, दुसरा सिद्धांत क्रांतिकारी सिद्धांत आपण बघितला आणि तिसरा व्यवहारवादी सिद्धांत. हे तीन सिद्धांत त्या काळामध्ये जे अस्तित्वात होते ते तिन्ही विचार मात्र प्लेटोला मान्य होते का? अजिबात नाही. प्लेटोने या तिन्ही विचारांचं खंडन केलं आणि त्यानंतर स्वतःची न्यायविषयक संकल्पना मांडली. आणि ही मांडत असताना आपण बघितलं की व्यक्तीच्या अंगी तीन प्रकारचे गुण असतात आणि त्या गुणानुसार प्रत्येक व्यक्तीने त्या गुणाच्या आधारानुसार आपलं काम केलं पाहिजे. आता ज्याप्रमाणे ज्या काही व्यक्ती समाजामध्ये बुद्धिजीवी आहेत, ज्यांची स्मरणशक्ती चांगली आहे, जिचा विवेक चांगला आहे, अशा बुद्धिजीवी व्यक्तींनी राज्यकारभार किंवा प्रशासनाचं काम चालवावं अशा प्रकारे राज्यकर्त्यांचा एक वर्ग असेल अशा प्रकारचा विचार मांडला. मित्रांनो, समाजामध्ये प्लेटोच्या मते दुसऱ्या प्रकारच्या ज्या व्यक्ती आहेत त्या साहसप्रधान आहेत, ज्यांच्यामध्ये धैर्य आहे, संयम आहे, सहनशीलता आहे आणि जी व्यक्ती साहसप्रधान आहे अशा साहसप्रधान व्यक्तीने देशाचं संरक्षण करायचंय. मग हे संरक्षण अंतर्गत पण असू शकेल आणि बाह्य देशापासून आपल्या राष्ट्राचं संरक्षण करणं ही जबाबदारी त्या सैनिकी वर्गाकडे त्यांनी सोपवलेली आहे. आणि तिसरा वर्ग त्यांनी बघितला जो वासनाप्रधान किंवा भावनाप्रधान आहे. मग जो वासनाप्रधान व्यक्ती आहे त्या व्यक्तींनी उत्पादनाचं काम करायचं. मग ती शेती असेल, शेतमजुरी असेल, उद्योग असेल, व्यापार असेल, म्हणजे कष्ट करण्याचं काम त्यांनी केलं पाहिजे अशा प्रकारचा विचार मांडला. आणि अशा प्रकारे व्यक्तीच्या अंगी असलेल्या गुणांच्या आधारावर, म्हणजे तीन गुण त्याने गृहीत धरले, ज्यांच्यामध्ये बुद्धिश्रेष्ठ आहे त्यांनी राज्यकर्त्यांचा वर्ग असेल, ज्यांच्यामध्ये साहस आहे अशा व्यक्ती म्हणजे सैनिकी वर्ग असेल, आणि तिसरा वासनाप्रधान ज्या व्यक्ती आहे त्यांचा वर्ग कोणता असणार मग उत्पादक वर्ग. आणि या प्रकारे समाजाची विभागणी तीन वर्गामध्ये करण्याचा प्रयत्न प्लेटोने केला. आणि या तिन्ही वर्गांनी आपापलं काम करणं, म्हणून राज्यकर्त्यांनी केवळ राज्यकारभार करणं किंवा प्रशासन चालवणं एवढंच काम बघणं आहे. जो सैनिकी वर्ग आहे त्याने संरक्षणाचंच काम करायचं आहे आणि जो उत्पादक वर्ग आहे त्याने उत्पादनाचं काम करायचं आहे, इतर कार्यामध्ये कुठेही हस्तक्षेप करू नये अशा प्रकारचे विचार त्या ठिकाणी प्लेटोने मांडलेले बघितले. मित्रांनो, या प्लेटोच्या न्यायविषयक सिद्धांताचा अभ्यास केल्यानंतर त्याची काही वैशिष्ट्य आपल्याला त्या ठिकाणी सांगता येतात. त्यामध्ये आपण पहिलंच वैशिष्ट्य बघितलं, हस्तक्षेपाचा अभाव तिथे आपल्याला जाणवतो.
कारण प्लेटोने समाजाची विभागणी करत असताना व्यक्तीच्या अंगी असलेल्या तीन गुणांच्या आधारावर समाजाची विभागणी तीन वर्गात केली आहे. म्हणून राज्यकर्त्यांचा वर्ग असेल किंवा सैनिकी वर्ग असेल किंवा उत्पादन कार्य करणारा वर्ग आहे, त्या तिन्ही वर्गांनी केवळ आपापली कामं करायची, आपल्याच कामावर लक्ष केंद्रित करायचं आहे, इतरांच्या कार्यामध्ये कुठेही हस्तक्षेप करायचा नाही. अशा प्रकारे प्लेटोने केवळ आपल्या कार्यावरच त्या ठिकाणी लक्ष देण्याचा भर दिलेला आहे. आता परस्परांच्या कार्यामध्ये आपण जर हस्तक्षेप केला नाही तर मित्रांनो तिथे संघर्ष होणार का? कारण मी माझं काम करणार, तुम्ही तुमचं काम करणार आहात, तिथे संघर्षाचा प्रश्नच नाही. आणि अशा समाजामध्ये शांतता आणि सुव्यवस्था टिकू शकेल आणि समाजात न्याय प्रस्थापित होऊ शकेल. अशा प्रकारे हस्तक्षेपाचा अभाव हे प्लेटोच्या न्यायविषयक वैशिष्ट्यांपैकी आपल्याला पहिलं वैशिष्ट्य सांगता येईल. दुसरी गोष्ट कार्यविशेषज्ञाची आपल्याला पाहायला मिळते. कारण आपण बघितलं की प्लेटोने व्यक्तीच्या अंगी असलेल्या गुणांच्या आधारावर त्याच्याकडे ती जबाबदारी सोपवली. म्हणजे ज्याच्यामध्ये विवेक आहे, बुद्धी आहे, जो हुशार आहे, चातुर्यशील आहे, अशा व्यक्तीकडे राज्यकारभार सोपवला किंवा प्रशासनाचं काम सोपवलं. ज्या व्यक्तींमध्ये साहस आहे, धैर्य आहे, सहनशीलता आहे, संयम आहे, अशा व्यक्तींकडे कोणतं काम सोपवलं? मग सैनिकी वर्गाचं. म्हणून त्यांनी संरक्षणाचं काम करायचंय. आणि ज्या व्यक्ती मात्र वासना प्रधान आहे त्या व्यक्तीने कोणतं काम करायला पाहिजे? उत्पादनाचं. म्हणून व्यक्तीच्या अंगी जे गुण आहेत त्या गुणानुसार त्या व्यक्तीने काम केलं पाहिजे. म्हणजे स्पेशालिटी बघितली आहे, व्यक्तीचं कार्य बघितलंय, तिच्या अंगी असलेले गुण कोणते आहे त्यानुसार त्यांनी स्पेशलायझेशन केलंय. मग बुद्धिजीवी वर्ग कोणतं काम करणार आहे? राज्यकारभार किंवा प्रशासन. मग ज्यांच्यामध्ये साहस आहे त्या व्यक्ती कोणतं काम करणार आहे? सैनिकी वर्गाचं. आणि ज्या वासना प्रधान आहे त्या व्यक्ती उत्पादनाचं काम करणार. अशा प्रकारे व्यक्तीच्या गुणानुसार त्या कार्यविशेषत्वाच्या आधारावर प्लेटोने न्याय सिद्धांताची मांडणी केली आहे. मित्रांनो, आदर्श राज्य निर्माण करण्यासाठी ज्याने त्याने आपापलं काम केलं तर समाजामध्ये संघर्ष निर्माण होणार नाही. मग एकमेकांच्या कामामध्ये कोणी हस्तक्षेप करणार नाही, कोणी कोणापेक्षा वरचढ होण्याचा प्रयत्न करणार नाही. मग समाजामध्ये शांतता सुव्यवस्था नांदू शकेल आणि एक आदर्श समाज निर्माण होऊ शकेल. अशा प्रकारे न्यायविषयक सिद्धांतामध्ये कार्यविशेषज्ञाला त्या ठिकाणी प्लेटोने महत्त्व दिलेलं आपल्याला दिसतं. नंबर 3चं जर वैशिष्ट्य आपण बघितलं तर मित्रांनो, प्लेटोचा न्यायविषयक सिद्धांत हा व्यक्तिवादाच्या विरोधी आहे. आता व्यक्तिवादाच्या विरोधी याच्यासाठी आपण म्हणू शकतो कारण प्लेटोने काय केलं की ज्याच्यामध्ये विवेक आहे त्याने राज्यकारभारच करायचा आहे, ज्याच्यामध्ये साहस आहे त्याने सैनिकी काम करायचं आहे, ज्याच्यामध्ये वासना प्रधान आहे त्याने उत्पादनाचंच काम करायचं आहे. म्हणजे प्रत्येकाचं काम त्याला वाटून दिलंय. प्लेटोने काय विचार केला की प्रत्येक व्यक्तीच्या अंगी जे गुण आहेत त्या गुणानुसार केवळ त्याने आपलं काम केलं पाहिजे. त्याने कधी इतरांच्या कार्यामध्ये जाणं किंवा इतरांपेक्षा श्रेष्ठ बनण्याचा प्रयत्न करू नये. आता उत्पादक वर्ग आहे, त्या उत्पादक वर्गाने सैनिकी वर्ग किंवा राज्यकर्त्याच्या वर्गात जाण्याचा विचार करायचाच नाही.
केवळ आपण एक राज्याचा भाग आहोत आणि आपल्या अंगी जे गुण आहेत त्या गुणानुसार केवळ आपण आपलं कर्तव्य पार पाडायचं आहे. पण मित्रांनो, विचार करा की व्यक्तीच्या विरोधी विचार आहे, कारण व्यक्ती आपली प्रगती करण्यासाठी कधी कधी होऊ शकतो उत्पादक वर्गातनं राज्यकर्ता वर्गाकडे जाऊ शकताय, पण इथे मात्र त्याने व्यक्तिवादाच्या विरोधी विचार मांडलेले आपल्याला दिसतात. व्यक्तीने आपल्या हक्काचा विचार करायचा आहे का? अजिबात नाही, केवळ आपलं कर्तव्य. मग माझ्यामध्ये वासनाप्रधान आहे म्हणजे मी इतक्या वयापर्यंत शिक्षण घेतलं म्हणजे मी वासनाप्रधान वर्गात मोडणार, मला प्रगतीची पुढची संधी नाही. अशा प्रकारे प्लेटोचा न्यायविषयक सिद्धांत हा व्यक्तिवादाच्या विरोधी आहे. कारण प्लेटोने हे वर्ग पाडत असताना शिक्षणाचा आधार घेतलाय, ज्याचा विचार आपण सविस्तरपणे पुढे करणारच आहोत. यानंतर मित्रांनो, आपण प्लेटोच्या चौथ्या न्यायविषयक सिद्धांताचं जर वैशिष्ट्य बघितलं तर आपल्याला याच्यामध्ये सुसंवाद जाणवतो. कारण प्लेटोची न्यायाची जी संकल्पना ही सामाजिक सुसंवादावरच आधारलेली पाहायला मिळते. कारण न्यायाच्या आधारे राज्यामध्ये त्याला एकता आणायची आहे, शांतता सुव्यवस्था टिकवायची आहे आणि मग व्यक्तीच्या अंगी असलेल्या गुणांच्या आधारावर ज्याने त्याने आपापलं काम करायचं आहे. मग वासनाप्रधान व्यक्ती असतील त्या काय करणार आहे? उत्पादनाचं काम. ज्या साहसप्रधान आहे ते सैनिकी वर्ग म्हणून देशाचं संरक्षण करणार आहे. ज्या विवेकशील आहेत किंवा बुद्धिजीवी व्यक्ती आहे अशा व्यक्तींनी राज्यकारभार करायचा आहे. मग प्रत्येक कार्याची समाजाला गरज आहे, कारण राज्यकारभार पण चालवणं महत्वाचं आहे, देशाचं संरक्षणही तितकंच महत्वाचं आहे किंवा समाजात शांतता आणि सुव्यवस्था टिकवणंही तितकंच महत्वाचं आहे आणि उत्पादन कार्य सुद्धा महत्वाचं आहे. मग प्रत्येकाच्या अंगी असलेल्या गुणांच्या आधारावर कामांची विभागणी आणि मग ते कामं एकमेकांना कसे सपोर्टिव्ह ठरतील, कारण राज्यकर्ता वर्ग आहे त्याला सुद्धा भूक लागणार आहे, त्याला सुद्धा उत्पादनाची गरज आहे, मग ते काम कोण करणार? उत्पादक वर्ग. समाजात शांतता प्रस्थापित करण्याचं काम कोण करणार? सैनिकी वर्ग. कारण माझ्याकडे खूप मालमत्ता आहे पण तिच्या प्रोटेक्शन करण्याची जबाबदारी सैनिकी वर्गाने घेतली आहे. राज्यकारभार राज्यकर्ते करणार आहेत म्हणजे विवेकशील व्यक्ती करणार आहे. म्हणून अशा पद्धतीने प्रत्येक काम समाजासाठी आवश्यक आहे, पण त्यांच्यामध्ये सुसंवाद साधण्याचा प्रयत्न प्लेटोच्या या न्यायविषयक विचारात आपल्याला पाहायला मिळतो. प्लेटोच्या न्यायविषयक सिद्धांताचं पुढील वैशिष्ट्य आपल्याला सांगता येईल की त्याचं स्वरूप जे आहे ना न्यायाचं प्लेटोने मांडलेल्या ते आंतरिक आहे. कारण प्लेटोच्या न्यायाला बाह्य ते मानतच नाहीये. त्यांचं म्हणणं आहे की व्यक्तीने आपापसामध्ये करार केला म्हणजे दुर्बलांनी स्वतःच्या हितासाठी आपापसात करार केलेला आहे आणि मग आपले कायदे केले, हे मात्र गोष्ट प्लेटोला अजिबात मान्य नाही. किंवा त्या काळात असलेला परंपरागत सिद्धांत जो होता तोही प्लेटोला मान्य नाही. म्हणजे मित्राशी मित्राप्रमाणे आणि शत्रूशी शत्रूप्रमाणे वागणे, आज मित्र कोण असणार आहे शत्रू कोण असणार आहे हे आपण सांगूच शकत नाही, म्हणून तोही सिद्धांत मान्य नाही. क्रांतिकारी जो सिद्धांत आहे बळी तो कानपिळी किंवा मत्स्य नाही, ज्याच्यामध्ये बलवान आहे ज्या व्यक्ती त्या इतरांवर साम्राज्य करणार, बलवानांचा आदेश हाच कायदा असेल, हा सुद्धा विचार मात्र प्लेटोला मान्य नाही. प्लेटो म्हणतो की न्यायाची ही जी संकल्पना आहे ही आंतरिक आहे.
व्यक्तीच्या अंगी जे गुण आहेत त्या गुणांच्या आधारावर व्यक्तीने आपापलं काम करणं आहे. म्हणून न्याय हा जो आहे तो आत्म्याचा गुण आहे, तो आंतरिक आहे आणि या अंतर्मनाचा तो एक भाग आहे आणि म्हणून संपूर्ण समाजाला त्याचा फायदा होण्यासाठी न्यायाच्या संदर्भात प्लेटोने अंतर्गत असलेल्या गुणांच्या आधारावर समाजाची विभागणी आणि ज्याचं ज्याचं काम ज्याने त्याने करणं यालाच न्याय म्हटलेलं आपल्याला पाहायला मिळतं. म्हणून प्लेटोच्या न्यायविषयक सिद्धांताचं स्वरूप कसं आहे? आंतरिक आहे. यानंतर प्लेटोच्या न्यायविषयक सिद्धांताचं पुढचं जर वैशिष्ट्य आपण बघितलं तर मित्रांनो, राज्य हे व्यक्तीचं विस्तारित रूप आहे अशा प्रकारचा विचार या ठिकाणी प्लेटोने मांडलाय. आता प्लेटोच्या मते व्यक्ती असो की राज्य असो या दोघांमध्ये संपूर्ण साम्य आहे. आता राज्य म्हणजे व्यक्तीचंच विस्तारित रूप आहे. व्यक्ती आणि राज्य हे एक रूप आहे. व्यक्तीशिवाय राज्याचा विकास किंवा राज्याशिवाय व्यक्तीची कल्पना करता येणं शक्य नाही. आणि अशा प्रकारे व्यक्तीने आपापलं काम केलं, तिने समाजात तिच्या अंगी असलेल्या गुणानुसार आपापल्या कामांची विभागणी करून घेतली आणि तीच कामं आपल्याला नेमून दिलेली कामं जर केली म्हणून आपण कर्तव्यदक्ष राहिलो तर समाजामध्ये न्याय प्रस्थापित होऊ शकेल. म्हणजे राज्यामध्ये एकरूपता आणायची असेल की राज्यामध्ये शांतता सुव्यवस्था टिकवायची असेल तर व्यक्तीचं कार्यही तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणून व्यक्ती आणि राज्य यांना आपण वेगळं करू शकत नाही, ते एकरूप आहे. म्हणून व्यक्ती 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 असे मिळून राज्य तयार झालं आहे. म्हणून व्यक्तीचंच एक सामूहिक रूप म्हणजे राज्य आहे, म्हणून त्याला आपण वेगळं करू शकत नाही. आणि म्हणून व्यक्तीचं विस्तारित रूप म्हणजेच राज्य अशा प्रकारचा विचार या ठिकाणी प्लेटोने मांडलेला आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, अशा प्रकारे प्लेटोच्या न्यायविषयक सिद्धांताच्या आधारावर प्लेटोच्या न्यायविषयक सिद्धांताची काही वैशिष्ट्य मांडण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी केलेला आहे. निश्चितच ती समजण्यास आपणास मदत झाली असेल अशी अपेक्षा बाळगू ना. मित्रांनो, जर आवडलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अद्यापही आपण माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते करून घ्या, जेणेकरून यापुढे मी जेही व्हिडिओज टाकेल ना ते प्रथमतः त्याचं नोटिफिकेशन आपणास प्राप्त होण्यास मदत होईल. Okay, thank you.